सध्याचे सरकार हे भ्रष्टाचारी सरकार आहे. या सरकारला निवडून येणार नसल्याची भीती वाटायला लागली. जनतेच्या मनात घर करण्यासाठी हे सरकार विविध योजनांच्या घोषणा करत आहे. त्यामुळे मतांसाठी झाली कडकी आणि बहीण झाली लाडकी ही योजना आणण्याची वेळ आली असल्याचा आरोप खासदार अमोल कोल्हे यांनी विरोधकांवर केला. राहुरी इथं शनिवार दिनांक 5 सप्टेंबर 2024 रोजी सायंकाळी स्टेशन रोड 5 नंबर नाका इथं आमदार प्राजक्त तनपुरे मित्रमंडळाच्या वतीनं जागर आदिशक्तीचा या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी खासदार अमोल कोल्हे बोलत होते. ते पुढे म्हणाले की देवाकडून महिलांना मातृत्व, नेतृत्व व कर्तृत्वाचा वसा लाभलाय. एकाच आयुष्यात एवढ्या जास्त भूमिका या भगिनीच बजावू शकतात. देवानं महिलांना सर्वात मोठं वरदान दिलं. लाडकी बहीण ही योजना बहिणीसाठी नसून मतांची कडकी आली म्हणून अंमलात आणली आहे. हा पैसा सरकारनं खिशातून दिलेला नाही. बहीण जर खरंच लाडकी असेल तर दाजीच्या शेतीमालाला तसेच दुधाला योग्य तो हमी भाव द्या, तरच तुम्हाला लाडकी बहीण म्हणण्याचा अधिकार आहे, अन्यथा तुम्हाला अधिकार नाही. लाडी लबाडी चोरी करून सत्तेत बसणाऱ्यांना घरचा रस्ता दाखवण्याची वेळ आता आली आहे. 15 लाखाची घोषणा करायची आणि प्रत्यक्षात मात्र 1,500तच बोळवण करायची. महाराष्ट्रातील जुलमी, अन्यायी व भ्रष्टाचारी सरकारला खुर्चीवरून पायउतार करण्याची वेळ आता आली आहे, असं आवाहन खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी केलं.
त्यामुळे आता दिवाळीनंतर निवडणुका येतील. दिवाळीला आमच्या लाडक्या बहिणींना आमचे दाजी म्हणतील करंजा कर, बहीण म्हणत तेलाचा डबा वाढला 500नी, खोबरं वाढलं 50नी, 15 शेतकऱ्यांच्या कशा व्हायच्या त्याचा आधी हिशोब द्या. कारण लाडक्या बहिणीला जेव्हा कौतुक केलं जातं तेव्हा लाडक्या बहिणीने हेही सांगावं लागतं. आता मराठवाड्यात फिरून आलो, उत्तर महाराष्ट्रात जाऊन आलो, विदर्भात जाऊन आलो, ठिकठिकाणी महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणींचं म्हणणं एवढंच आहे, बहीण लाडकी आहे ते चांगलंच आहे, ते ठीकच आहे, पण हे चांगलं असताना दाजीच्या सोयाबीनला बी भाव द्या, दाजी डेअरीला दूध घालतो त्या दुधाला 40 रुपयाचा भाव द्या, आणि हे जर होत असलं तर मग बहिणीला लाडकी म्हणा. आता एवढं सांगतो, कोणी सांगायला येतील, कोणी वेगवेगळी गाजरं दाखवतील, त्यांना निक्षून सांगा घरात चपात्या करायच्या का भाकरी थापायच्या ठरवतोय कोण? आज भात लावायचा का नाही लावायचा ठरवतोय कोण? भाजी कंची करायची ठरवतोय कोण? मग सरकार कोणतं आणायचंय हे सुद्धा माझ्या माता भगिनीच ठरवतील. एवढा आज ही खुणगाठ या आदिशक्तीच्या जागराच्या निमित्तानं करा. आणि लक्षात ठेवा, चाय पर शुरू हुई सरकार गाय पर आकर अटक गई. चाय पर शुरू हुई सरकार गाय पर आकर अटक गई. बात तो हुई थी 15 लाख की, 1500 में कैसे सिमट गई?
आठवतं ना 15 लाख? बात तो हुई थी 15 लाख की, 1500 में कैसे सिमट गई? इसलिए दादा भाई भाऊ, इसलिए दादा भाई भाऊ, ये गुलाबी धूल हमारी आंखों में ना झोंके. आपको गद्दारी के लिए 50 खोके और लाडली बहना सिर्फ 1500 में ओके. त्यामुळे 1500 रुपये 5 वर्षासाठी, वर्षासाठी 300 रुपये, दिवसाचं 1 रुपया सुद्धा जर 1500 रुपयाचा जर हिशोब केला तर दिवसाचे जेमतेम 50 रुपये जर आपल्या भविष्यासाठी, आपल्या स्वाभिमानासाठी कोणी विचार करत असेल तर माझ्या माता भगिनींना हीच माझी विनंती आहे की या आदिशक्तीचं नाव घ्या, या आदिशक्तीचा जागर करा आणि या महाराष्ट्रामध्ये राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब, सावित्रीबाई फुले, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या प्रेरणेतून उभं राहणारं राज्य, माझ्या माता भगिनींच्या स्वाभिमानाचं राज्य येण्यासाठी आई जगदंबेला साकडं घाला आणि आता पदर खोचून महाराष्ट्रातलं जुलमी, अन्यायी, भ्रष्टाचारी सरकार घालवण्यासाठी तुम्ही कंबर कसा, एवढीच तुम्हाला विनंती. त्यामुळं राहुरीमध्ये तुतारीच वाजणार, तुतारीचाच आवाज होणार. फक्त तुमच्या माध्यमातून घरी जवळून सांगायचं, घरात यायचं, बाहेर पाऊल टाकायचं, ते फक्त तुतारीवाल्या माणसासाठी टाकायचं. एवढी फक्त तुम्हाला कळकळीची विनंती करतो आणि तुमची रजा घेतो. धन्यवाद. जय शिवराय.
यावेळी आदिशक्तीचा जागर म्हणून महिलांसाठी विशेष आकर्षण X1 dance ग्रुपचे आयोजन करण्यात आले होते. या ग्रुपनं परिसर दणाणून सोडला होता. शहरातील अनेक महिलांनी स्टेजवर जाऊन देवीच्या गाण्यावर ठेका धरला. दरम्यान कार्यक्रमासाठी आलेल्या प्रत्येक महिलेला भेटवस्तू देण्यात आली. याप्रसंगी 25,000च्या आसपास महिला भगिनी व नागरिकांनी कार्यक्रमाला हजेरी लावली होती. यावेळी आमदार प्राजक्त तनपुरे, माजी नगराध्यक्षा उषाताई तनपुरे, सुजाताताई तनपुरे, सोनालीताई तनपुरे, माजी नगराध्यक्ष अनिल कासार, सुरेश वाबळे, सुरेश निमसे, माजी नगरसेवक सागर तनपुरे, नंदुभाऊ तनपुरे, सूर्यकांत भुजाडी, गजानन सातभाई, बाळासाहेब उंडे, ओंकार कासार, महेश उदावंत, संतोष आघाव आदी उपस्थित होते. तर खासदार निलेश लंके यांच्या पत्नी राणीताई लंके यांनी कार्यक्रमाला उपस्थित राहून सर्व महिलांना शुभेच्छा दिल्या. व्हिजन प्लस न्यूजसाठी मीनाश पटेकर, राहुरी.